27,000 कुटुंब ही या प्रकल्पामुळे बाधित होणार आहेत. म्हणजे लोकहितापेक्षा ठेकेदारांचे हित या सरकारला महत्त्वाचे वाटतात. तर साधारण हा 2700 एकर शेतकऱ्यांची शेती बाधित होणार आहे या प्रकल्पामुळे. हे दोन महामार्ग असताना नव्या महामार्गाची खरं गरज नाही असा स्पष्ट आहे. तेव्हा सत्तेवर गेल्यानंतर जी धोरणं घेतली जातात ती धोरणं मात्र भांडवलदारांच्या हितसंबंध राखणारी घेतली जातात.
नमस्कार, मी भगवान शेलटे, कोकणसाद लाईव्हच्या विशेष मुलाखतीत सर्वांचं स्वागत करतोय. कोकणात सध्या लोकसभेच्या निवडणुकीचं वातावरण तापलेलं असतानाच अजून एक दुसरी गोष्ट आहे की इथे विनाशकारी जे प्रकल्प येतात हायवेसारखे, त्या विरोधात सुद्धा एक आवाजाची धार, विरोधातली आवाजाची धार वाढत चालली आहे. नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गाच्या हायवेचं नोटिफिकेशन निघालं आहे, त्याविरोधात शेतकरी रस्त्यावर उतरत आहेत आणि त्या संदर्भात या महामार्गासंदर्भात तिचे होणारे दुष्परिणाम आणि हा हायवे का नको या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत कष्टकऱ्यांचे नेते कॉम्रेड संपत देसाई. नमस्कार.
नमस्कार.
काय स्वरूप आहे नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गाचा? साधारण किती करोडोंचा प्रकल्प आहे आणि किती गावं बाधित होणार आहेत? साधारणतः 800 किलोमीटर असल्याचं बोललं जातं, नेमकं काय वास्तव आहे?
हा खरं तर शक्तिपीठ महामार्ग या नावातच शक्तिपीठ असं नाव आहे. मुळातच धार्मिक गोष्टीचा आधार घेत लोकांना मूळ प्रश्नापासून बगल द्यायची आणि धार्मिक मुलामा द्यायचा जेणेकरून लोकांचा विरोध कमी व्हावा, हा ह्या नावामध्येच मुख्य हेतू आहे. शक्तिपीठ महामार्ग हा नागपूरहून सुटतो, तो थेट वर्ध्याहून असा माहूरची रेणुकादेवी असेल किंवा तुळजापूरची भवानी असेल, पंढरपूर असेल, तिथून तो कोल्हापूरच्या अंबाबाई करून आदमापूर करत असा खाली कोकणामध्ये उतरतो. तर साधारण हा 2700 एकर शेतकऱ्यांची शेती बाधित होणार आहे या प्रकल्पामुळे. हा 6 पदरी महामार्ग आहे आणि या महामार्गामुळे 2700 एकर शेतकऱ्यांची शेती जाणार, म्हणजे साधारण 2700 कुटुंब, 27,000 कुटुंब, 2700 नाही 27,000 कुटुंब ही या प्रकल्पामुळे बाधित होणार आहेत.
कुटुंब
खरं तर हा 12 जिल्ह्यांच्यामधून हा महामार्ग जातो आणि जेव्हा हा महामार्ग कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येतो, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आल्यानंतर कोल्हापूरचा जो दक्षिण कोल्हापूरचा जो भाग आहे तो विशेषतः भुदरगड आणि आजरा हा भाग आहे. तर हा सगळा भाग हा सह्याद्रीच्या अतिसंवेदनशील पट्ट्यामध्ये येतो आणि तिथून हा खाली कोकणामध्ये उतरतो, कोकणामध्ये आपल्या वेर्ल्याला उतरतो, गेळ्यातून वेर्ल्याला उतरतो. तर खरं तर याबद्दल आपल्याला म्हणत असताना एका बाजूला हा महामार्ग म्हणजे शेती उद्ध्वस्त करणार आहे, म्हणजे शेतकऱ्यांची शेती संपादन करणार आणि शेती उद्ध्वस्त होणार, आणि दुसऱ्या बाजूला या महामार्गामुळे पर्यावरणाची प्रचंड मोठी हानी होणार आहे. म्हणजे आज जो भाग आपण अतिशय संवेदनशील म्हणतो पश्चिम घाटा, आणि पश्चिम घाटाचा बद्दल एक समिती पण दोन समित्या यापूर्वी काम केलेल्या, एक म्हणजे माधव गाडगीळ यांच्या नेतृत्वाखालची एक समिती आणि दुसरी कस्तुरी रंगन, आणि त्या समितीने आपले स्पष्टपणे अहवाल दिलेत की हा भाग सेन्सिटिव्ह बनलेला आहे, त्यामुळे इको सेन्सिटिव्ह झोन जाहीर झालेला आहे.
घाटातला गाडगे आणि कस्तुरी रंगन, बरोबर,
असं असताना या प्रदेशामध्ये तुम्ही हा रस्ता का बांधता असा प्रश्न आमचा साधा प्रश्न सवाल इथल्या शासनकर्त्यांना आहे. तर यामध्ये मला दोन गोष्टी दिसतात. एक म्हणजे इथं ज्या पद्धतीनं आता रस्ते करायचे चालवले आहेत, खरं तर या रस्त्याची मुळात गरजच नाही. म्हणजे कोकणामध्ये येणारे जर आपण घाट बघितले, म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातून जरी विचार केला तर आपण आंब्या घाटापासून ते अगदी इकडे तिलारी घाटापर्यंत अनेक घाट आहेत की ज्या घाटातून आपण खाली कोकणामध्ये उतरू शकतो. एका बाजूला संकेश्वर बांदा हा महामार्ग सुरू आहे, त्याचं काम सुरू आहे. इकडून खाली मुंबई ते गोव्यापर्यंतचा हा आपला महामार्ग सुरू आहे. हे दोन महामार्ग असताना नव्या महामार्गाची खरं गरज नाही असा प्रश्न आहे. पण यामध्ये कॉन्ट्रॅक्टर म्हणजे ठेकेदारांचे हितसंबंध यामध्ये जास्त आहेत. म्हणजे लोकहितापेक्षा ठेकेदारांचे हित या सरकारला महत्त्वाचे वाटतात असं मला वाटतंय.
म्हणजे एकीकडे मुंबई गोवा मार्ग अपूर्ण आहे, संकेश्वरची मागणी नसताना तोही मार्ग होतो, म्हणजे मागणी नसताना केवळ कॉन्ट्रॅक्टरच्या हितासाठी हे महामार्ग होत आहे असं वाटतं तुम्हाला?
हो हो, खरंच आहे त्यामध्ये. कारण आत्ता ज्या पद्धतीनं विकासाचं एक भ्रामक चित्र जनतेसमोर मांडलं जात आहे, म्हणजे विशेषतः विकास म्हणजे काय, तर विकास म्हणजे पूल आणि रस्ते, म्हणजे पूल आणि रस्ते बांधणे म्हणजे विकास, असं एक भ्रामक चित्र निर्माण केलं जात आहे. खरं तर मूलभूत प्रश्नापासून लोकांना बाजूला न्यायचं आणि विकासाचं एक भ्रामक चित्र निर्माण करायचं. आणि त्यामध्ये दोन गोष्टी आहेत, एक म्हणजे सत्ता टिकवून ठेवणं अशा भ्रामक स्वप्न देऊन लोकांना, आणि दुसरं त्यामध्ये असं आहे की कॉन्ट्रॅक्टर आणि यांचे हित साधणे. म्हणजे आज आपण बघतोय की ज्या पद्धतीनं BJPचं सरकार सत्तेवर आहे आणि ते ज्या पद्धतीनं अदानी अंबानीसाठी काम करते, त्याच धर्तीवर राज्याचं सरकारसुद्धा आपल्याला काम करताना दिसतंय. कारण हा रस्ता जो आहे हा महामार्ग काय नॅशनल हायवे अथॉरिटीकडचा नाही, हा मार्ग राज्य सरकारनं घोषित केलेला मार्ग आहे.
बरोबर, अगदी बरोबर. जेव्हा समृद्धी महामार्ग व्हायच्या, समृद्धी महामार्गाचं जेव्हा नोटिफिकेशन निघालं होतं तेव्हा आजूबाजूच्या जमिनी होत्या त्या बड्या राज्यकर्त्यांनी आणि सरकारी अधिकाऱ्यांनी घेतल्या होत्या. तसाच काहीसा प्रकार इथे त्याच धर्तीवरती दिसतोय की अजून काय इंटेन्शन असेल राज्य सरकारचं की हा महामार्ग होण्याचा, किंवा नागपूरवरनं गोव्याला यायला अगोदर 18 तास लागत होते, त्यांना गोव्याला येऊ दे ना, 18 तास लागतात, पण आमचा इथले कोकणवासियांचा बळी घेऊन हा मार्ग का केला होतो? काय नक्की त्यांची भावना, इंटेन्शन काय असेल, हेतू कोणता असेल?
हा, मुळात दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत. म्हणजे घाटावरचे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी विकलेली नाहीत, म्हणजे त्या शेतकऱ्यांच्या जमिनी अजूनही त्यांच्या ताब्यात आहेत. म्हणजे पण इथं खाली कोकणात तुम्ही उतरला की कोकणात मात्र ज्या जमिनीतून आता हा रस्ता जाणार आहे त्यातल्या बऱ्याचशा जमिनी ह्या पूर्वीच कुणीतरी विकत घेतलेल्या आहेत. त्यामुळं यामध्ये एक असं आहे की सरकारला यामध्ये कॉन्ट्रॅक्टरांचं हित हेच त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळं हा जो रस्ता आहे हा रस्ता कोकणामध्ये येताना मात्र कोकणातल्या शेतकऱ्यांना त्याचा काही फायदा होईल असं नाही, उलट कोकणातल्या शेतकऱ्यांनी पूर्वीच जमिनी विकलेल्या आहेत. आणि हा यासाठी सुद्धा जो कायदा वापरला जाणार आहे भूसंपादनाचा कायदा, तो 2013चा जो भूसंपादन कायदा आहे तो वापरला जाणार नाही. त्याच्या अगेन्स्ट जाऊन जे एक परिपत्रक काढलेलं आहे, त्या परिपत्रकाच्या आधारे ह्याचं संपादन होणार आहे. म्हणजे साधारण ह्याची दुपटीनं रक्कम दिली जाईल आणि ही इथल्या रेडी रेकनरप्रमाणे आपण जर रक्कम बघितली तर किरकोळ रक्कम आहे, अगदी अगदी अल्पमुत्तीनं म्हणजे कवडीमोल किमतीनं कोकणातल्या शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या जातील असं मला वाटतंय.
अगदी बरोबर. अजून एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की कोकणात आता तुम्ही एक सभा घेतलीत या विरोधात, महामार्गाच्या विरोधात, कोल्हापूरमध्ये कसा विरोध होतोय आणि काय पुढची दिशा काय असेल ह्याच्या विरोधाची, महामार्गाच्या?
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शेतकरी मोठ्या संख्येनं या लढ्यामध्ये उतरलेले आहेत. म्हणजे यापूर्वी एक मोठा मोर्चा कोल्हापूरला झालेला आहे. कालच म्हणजे काल वाघापूर नावाचं जे गाव आहे भुदरगड तालुक्यामध्ये साधारण 1,500 शेतकरी काल वाघापूरच्या मेळाव्याला जमले होते आणि त्यांचा निर्धार असा केला आहे त्यांनी की रक्त सांडलं तरी हरकत नाही, पण एक इंचही जमीन या शक्तिपीठ महामार्गाला आम्ही देणार नाही, असा निर्धार त्यांनी केलेला आहे. आता उरतो प्रश्न तो खाली कोकणातल्या लोकांनी या लढ्यामध्ये सहभागी व्हावं, त्यांनी या लढ्याचा भाग बनावं आणि कोकणाची जी पर्यावरणाच्या पद्धतीनं जी हानी होणार आहे प्रचंड ती थांबवावी, हा खरं तर आमचा इथं येण्यापाठीमागचा मुख्य हेतू आहे. म्हणजे मला असं सांगायला हरकत नाही की तुम्ही बघता की जेव्हा हा महामार्ग येईल खाली त्यावेळेला हा महामार्ग म्हणजे इथल्या पर्यावरणाला मोठा धोका आहे. इथं जी जैवविविधता आहे म्हणजे डायव्हर्सिटी आपण जे म्हणतो आणि ज्या प्रमाणामध्ये इथल्या ज्या काही प्रजाती आहेत, स्थानिक प्रजाती म्हणजे पशु असतील, पक्षी असतील, प्राणी असतील, वनस्पती असतील, ह्या नष्ट आणि नामशेष होत चाललेल्या आहेत.
बरोबर,
या नामशेष होत चाललेल्या प्रजातींना संवर्धन करण्याऐवजी हा एक नवा सापळा महामार्गाच्या रूपानं तयार होणार आहे की ज्या सगळ्या प्रजाती इथल्या संपणार आहेत.
अगदी बरोबर.
हो, त्यामुळं हा मोठा धोका आहे असं मला वाटतं.
का वारंवार रिफायनरीसारखे अति म्हणजे रेड झोनमधले प्रकल्प इथे लादत आहेत? राज्यकर्त्यांना माहीत आहे की कोकण हा अति संवेदनशील भाग आहे, तरी राज्यकर्ते इथल्या माती असले विनाशकारी प्रकल्प का मारतात आणि इथले स्थानिक राज्यकर्ते या विरोधात आवाज उठवत नाही, काही बोलायला तयार नाही. काय भावना, तुम्ही चळवळीत अनेक वर्ष काम करताय, नेमकी काय राज्यकर्त्यांची भावना?
नाही, कसं आहे की राज्यकर्त्यांना सामान्य माणसाची बांधिलकी शून्य आहे, त्यांना सत्तेशी पडलेलं आहे, त्यांना एनकेन प्रकारे सत्ता संपादन करायची असते आणि सत्ता संपादन करण्यासाठी भांडवलदार त्यांना आवश्यक असतात. निवडून जाताना, निवडणूक लढवताना ते सांगतात की आम्ही तुमचे प्रतिनिधी आहोत, पण प्रत्यक्षात जेव्हा ते सत्तेवर जातात तेव्हा सत्तेवर गेल्यानंतर जी धोरणं घेतली जातात ती धोरणं मात्र भांडवलदारांच्या हितसंबंध राखणारी घेतली जातात, असंच आपल्याला बघता येईल. म्हणजे कोकणातले सगळे प्रकल्प घ्या, म्हणजे अगदी तुम्ही बारसूपासून ते इथंपर्यंत आला, कळण्यापर्यंत जरी आला तर हे सगळे प्रकल्प कुणासाठी घेतलेले आहेत? इथल्या शेतकरी, इथल्या बेरोजगारांना रोजगार देऊ, कोकणचा विकास करू, असं ज्या पद्धतीनं सांगितलं जातं तर ते काही खरं नाही, ते खोटं आहे सगळं. म्हणजे लोकांना खोटं सांगायचं, रेटून सांगायचं आणि लोकांच्या माथ्यावर, डोक्यावर, कोकणच्या डोक्यावर इथले विनाशकारी प्रकल्प मारायचे, अशा पद्धतीचं धोरण राज्यकर्त्यांनी घेतलेलं आहे. आणि यामध्ये त्यांना फक्त कसं आहे की त्यातून एक प्रचंड पैसा मिळत असतो. नाही म्हटलं तरी ह्यांना सत्ता करायची असते आणि सत्तेसाठी पैसा आवश्यक असतो आणि तो पैसा या भांडवलदार लोकांच्याकडून त्यांना मिळत असतो. त्या संदर्भात त्या अनुषंगानं हे असे निर्णय घेतले जातात.
अगदी बरोबर. अजून एक प्रश्न आहे की तुम्ही म्हणालात की शेती बऱ्याच प्रमाणात हायवे अधिग्रहण करताना शेती जाणार आहे, इथले स्थानिक जी इथली काही गावं जाणार आहेत तिथे बागायती पण जाणार आहेत.
हां, हो
असा अजून एक प्रश्न आहे की जे म्हणजे अल्पभूधारक शेतकरी ते भूमिहीन होण्याचा एक धोका या यातून दिसून येतो काय, याबद्दल काय माहिती आहे?
हो, नाही, आत्ता सध्याकडे आमच्याकडे जी माहिती मिळालेली आहे, आलेली आहे, आत्ता उपलब्ध असलेली, ती म्हणजे वेर्ल्यापासून आपण म्हणजे खाली गेळ्यापासून तो सुरुवात होते सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, गेळ्यापासून खाली तो टनेलनं वेर्ल्याला येणार रस्ता आणि वेर्ल्यापासून पुढं बांद्यापर्यंत तो रस्ता जाणार आहे. म्हणजे सह्याद्रीचा जो पश्चिम उतार आहे त्या उताराला समांतर पद्धतीनं हा हायवे बांद्यापर्यंत जाणार आहे. यामध्ये केवळ गावे बाधित होणार असं नाही किंवा जमीन बाधित होणार असं नाही, तर या जमिनीबरोबरच इथं प्रदूषण मोठ्या प्रमाणामध्ये सुरू होणार आहे, त्याबरोबरच निसर्गाची प्रचंड नासाडी होणार आहे आणि यामध्ये काही शेतकरी अल्पभूधारक होतील, काही शेतकरी भूमिहीन पण होतील आणि ही शक्यता आहे.
भूमी
आता हे आपल्याला सगळं गावोगावी जेव्हा बैठका सुरू करू आम्ही, तेव्हा आम्ही हे सगळं तपासून बघू की नेमकी किती शेतकरी बाधित होणार, कोणता शेतकरी अल्पभूधारक होणार, कोणता शेतकरी भूमिहीन होणार, या सगळ्याचा एक डाटा आम्ही येत्या काही दिवसामध्ये जमा करणार आहोत. आणि याच्या संदर्भातलं जे रणशिंग आहे लढ्याचं, हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं विशेषतः वरती घाटावरचं रणशिंग फुकलेलं आहे लोकांनी, पण ह्याचं रणशिंग मात्र आम्हाला निवडणुकीनंतरच लढवायचं, कारण आत्ता जे सरकार या शेतकऱ्यांच्या माथ्यावर असे विनाशकारी प्रकल्प राबवते या सरकारला सत्तेवरून पाय उतार करणं हा आमच्यासाठी प्राधान्याचा मुद्दा आहे आत्ता.
म्हणजे पुढील आंदोलनाची दिशा कोकणातली स्पेशली कशी असेल? म्हणजे जो धागा कोल्हापूरमध्ये जेवढा तीव्र संघर्ष आहे तसा इथे आता कोकणात होईल असं भविष्यात वाटतंय?
हां, होणार, होणार, नक्की होणार. आणि केवळ हा मुद्दा बाधित शेतकऱ्यांचा नाही, बाधित शेतकऱ्यांच्या बरोबर कोकणाच्या पर्यावरणावर जे प्रेम करणारे लोक आहेत, आणि पर्यावरणवादी असतील, निसर्गावर प्रेम करणारे लोक आहेत, या सगळ्यांना सोबत आम्ही घेणार आहोत. म्हणजे बाधित शेतकरी तर असणारच, पण बाधित शेतकऱ्यांच्या बरोबर जे जे सहानुभूतीदार आहेत, ज्यांना हा कोकण सुंदर हवा असं वाटतोय, कोकणाची समृद्धी आहे तशी टिकावीशी वाटते आणि कोकणाचं पर्यावरणाचा विनाश होणे असं वाटतंय, अशा सगळ्या लोकांना आम्ही सोबत घेणार आहोत आणि हा लढा उभा करणार आहोत.
नक्कीच नक्कीच. खरंच तर कोकण एवढं सुंदर आहे की अशा प्रोजेक्टची इथे काहीच गरज नाही. मग कॉम्रेड संपत देसाईंसारखे अनेक कार्यकर्ते कोकण वाचवण्यासाठी लढत आहेत. तुमच्या लढायला बळ येवो असं शुभेच्छा देतो आणि थांबतो. आम्हाला वेळ दिलात, खूप खूप धन्यवाद.